नववर्षाचा पहिला सण मकर संक्रांती हा सर्वत्र उत्साहात साजरा करतात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रांत म्हणजेच करी दिन असतो. या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ काम करीत नाही असे सांगितले जाते. पौराणिक कथा. फार वर्षापूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचेतून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. किंक्रांत कशी साजरी करतात? किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे सांगितले जाते. किंक्रांतला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे सांगितले जाते. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा किंक्रांतीला महाराष्ट्रात पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याचीही प्रथा आहे. दक्षिण भारतात किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्याची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो.